हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण ग्रीन चिकन बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. चिकन, कांदा, खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग, चवीनुसार मीठ, तेल, दही, फूड कलर आणि वाटण. वाटणामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण हे सगळं पेस्ट करून घेतले. चला तर आपण सुरू करूया ग्रीन चिकन बनवायला. आता हे पहा, हे चिकन आपण स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये वाटण घालूया. हे चांगलं असं एकजीव करून घेऊया. हे झालं की यामध्ये आपण दही घालूया. जितकं हवं आहे तितकं दही घालून घ्या. खूप छान टेक्स्चर येतं चिकनला. आणि चवीनुसार मीठ. चांगलं एकजीव करून घ्यायचं. छान असं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया झाकून. थोडा आपण फूड कलर यूज करणार आहोत. मिक्स करून घेऊया. हे पहा, कढई आपण गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी इथे बटरही वापरू शकता. आता जे आपण खडे मसाले घेतलेत, तमालपत्र, दालचिनी, लवंग, कांदाही घालून घेऊया. परतून घेऊया. मीडियम गॅसवर परतायचं, म्हणजे लवकर सॉफ्ट होतं. हे पहा, छान नरम झालाय कांदा. आता यामध्ये आपण ग्रीन चिकन घालून घेऊया, टाकूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले. आता आपण यावर झाकण ठेवून 15 मिनिटं लो गॅसवर. आपण चिकनमध्ये पाणी वगैरे यूज नाही करणार आहोत. त्याला जे पाणी सुटेल तेच पाणी आपण त्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत आणि लो गॅसवर 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. तर हे पहा, ग्रीन चिकन रेडी आहे. तर सर्व करूया आता.
आपलं ग्रीन चिकन रेडी आहे. मग मी जवळून दाखवते. हे पहा, खूपच छान आतपर्यंत शिजलं गेले. आपण ज्या प्रकारे बनवले त्या प्रकारे तुम्ही बनवून पहा आणि कमेंटद्वारे नक्की मला सांगा कसं झालं होतं टेस्टला. तर कशी वाटली आपली ग्रीन चिकनची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.